आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास गोवा प्रदूषण नियंत्रण मंडळानं खोर्ली म्हापसा येथील तीन फूड युनिटवर कारवाई केली प्रदूषण नियंत्रण नियमांचं पालन न केल्यामुळे उपजिल्हाधिकारी आणि एस डी ओ बारदेज यांच्या निर्देशानंतर ही कारवाई करण्यात आली दे हेड कम विथ दी ऑर्डर टू सील थ्री शॉप सील ओनली आ शॉप द मेन लेडी हू कम्प्लेन सारिका वशिष्ठ हू मेड द कम्प्लेन इज नॉट बिन युअर शी डिंट बिन हॅव एनिथिंग टू से शी हॅज रन अवे But she is, was present during the inspection. She was present only to click videos. She is only good at clicking videos and posting them on Instagram and Facebook. Now she did not have anything to say. She has disappeared. She has given it to someone else to say, and she has walked away. And in the end, we are the only ones who have to suffer. So, so the ones have to suffer, and everybody else will enjoy. Total teen shop three shops were put to be sealed, but only ours has been sealed. And we did not even know about this. We were not given any notice. We have not we were closed for one month. So if they had come and given a notice also we have not received anything. So they just came today. We have done all our marketing, everything now, all that is gone to waste, no? All our ingredients and whatever we have bought. नॉलेज धंदो करू नॉलेज ना किती कंपनी घातलेली हर तीन शॉपात आणि शीतकोडी ते बंद झाले त्यान पहिली घातलेली पण ते शॉपच गेले ते बंद झाले ओपन करू न आणि हा आणि दोन शॉपर रेस्टॉरंट बेसिकली पण हा होते बारीकचे एक टेकअवे मेन हंगचे उदकिन तो बयान कट के उदकू डी हमें चेकिंग कर डेली डालता हूँ हमको ये स्मेल की हीट की और इसकी प्रॉब्लम हो रही है इसका सोल्यूशन लेकिन नो यहाँ पर जो शिकायत करने आया उसका उसको पर्सनल एजेंडा बना दिया जाता है क्या वो अपने पर्सनल एजेंडे पे काम करें आप जबकि रेस्टोरेंट का रूल्स है कभी आप अपना जो सिलेंडर है उसके लिए एक स्पेसिफिक जगह रहती है आपको वो सिलेंडर आप किचन के अंदर नहीं रख सकते मैंने ये भी बात सुनी ले। लेकिन कोई नहीं बल्कि ऊपर से हमको ही ये समझाया गया कि तुम यहाँ से बंद करके चले जाओ ये देखिए मेरे हाथ में ये देखिए ये सारा दिन गर्मी अभी कम हुआ है ये दवाई लेने से ये सारा दिन गर्मी की बैठने की वजह से हुआ मैंने बोला हमको ये स्किन पे हो रहा है हमारी आंखों में जलन हो रही है लेकिन कुछ भी ध्यान नहीं दिया जा रहा बल्कि हमको ये बोला जा रहा है कि तुम तुम्हारी दुकान पैक कर लो कोई सफाई नहीं अभी आप आए हैं उससे पहले तो दो डस्टबिन पड़े थे सब जगह गंदगी बल्कि हम ये नहीं चाहते किसी का बिजनेस बंद हो लेकिन हमारी भी तो प्रॉब्लम है वो भी तो सुनी जाए सारा दिन धुएं में बैठना वो किसी भी हेल्थ के लिए हार्मफुल है कल को हमको तकलीफ है और इतने डिपार्टमेंट में हम सब डिपार्टमेंट में लिख के दे चुके सिर्फ एक स्पेशल पोल्यूशन डिपार्टमेंट को थैंक्स करना चाहूँगा तब तो वो लोग आए हैं कार्रवाई के लिए और अभी भी उन्होंने इसको लेके कुछ भी नहीं किया जबकि हमने ऐसा नहीं है उनको बोला नहीं उनको पर्सनली जो इनके ओनर है उनको भी मैंने पर्सनली बोला है मैंने कहा सर मेरे को ये दिक्कत हो रही है कल को हमको फेफड़े लंग्स में दिक्कत होती मेरी आंखों में ये जलन होती है ये स्किन का हो रहा है आप क्या कर रहे हैं नहीं कुछ नहीं बल्कि हमको ही इसी चीज़ के लिए दबाया जा रहा है बिल्डिंग में पी का डोमेस्टिक वाटर का कनेक्शन था उसको कमर्शियल यूज किया गया बाद में उसको कमर्शियल कर दिया गया अब साला पानी का बिल सब लोग भरो रेजिडेंट वालों को भी परेशान किया, किया जा रहा है और इधर हमको भी परेशान किया जा रहा है जबकि आप अगर कमर्शियल यूनिट लगा रहे हैं तो आपके हिसाब से पानी का कनेक्शन होना चाहिए ना ठीक है नहीं है जब लिखा हुआ है तो फिर हम बिल भरते रहे हमको अगर कुछ प्रॉब्लम है तो हम लोग कुछ भी ना बोले स्टार्टिंग बाई आसली रजिस्टर ना हंगन लाइली ती खबर ना आता कंटेमिनेटेड आद्याब्ल्यू उदीक तथु वनते सप्लाय हम ये आज कंप्लेन आ तर कंप्लेन जी समची कंप्लेन असा ती लेझलीन केल्या लेझलीन आणि बिल्डरात की त्या सम बी कंटॅमिनेटेड म्हणून त्याच्या उपरांत ही जी कारवाई आजची झाली ती गोवा पोल्युशन बोर्डान ती सारखी हे केले इंस्पेक्शन केला आणि त्यांच्यानी ती जो रिपोर्ट मेळा त्यांना त्याचेसून आता कारवाई झाली आणि सोपीट जाय दोन सिंगल सोपीट ते कमर्शियलाक आणि आमकां ते एका हितूनच ते सगळे वयता त्याला लागून ही आता सगळे जे असा सोसायटी कर सोसायटी करी हे सगळ्या गोष्टी जाऊन ही आजची कारवाई झाली ते आम्ही त्यांना धन्यवाद देतो हंजून येथील रस्त्याची पहिल्याच पावसात दुरवस्था झाली आहे खड्डे आणि रस्त्यावर पाणी साचल्यानं वाहन चालकांसाठी हा रस्ता धोकादायक ठरत आहे आयचे हे मेन रोड आहेत आम्ही प्रत्येक मास्टरून कोणी हे मेन रोड आणि आय ख खड्डे पळ गेले उद्या उदिक मारले आणि व्हीलर टू हंड्रेड येंड्रेड तो पडून मरपूर शक्यता असा आणि ही स्वतः आमच्या गोच्या सीएम प्रमोद सावंत आपल्या गोव्याने पहिले आता त्याचे ऍक्शन बेगे बेगाने घेऊन आणि हेचे निकाल लावतो किया ॲक्सिडंट जाऊच्या पहिली की आज कोणी बैल म्हणून कोणी गाडीवर टू व्हिलर त्या व्हिलरी पडून मेवला त्या जबाबदार हो कॉन्ट्रेक्टर जबाबदार का सरकार जबाबदार हा डायरेक्ट विचारता हे असे उपकारचे ना जे किंवा तुम्ही काम करतात तुम्ही कुल बांधतात किती करता उडाण करतात ते आमक लागत पण पहिला उडाण करच्या पहिले सकल पहिला पयात ते सकल घडला नो ते हे करत आणि ते तुम्ही काम करा इतले सरकार बोसले आणि आणि खेळ नवे नवे रस्ते मा, मारून ते मातीवर पुरले अंडरग्राऊंड केले हे सगळं ते, ते, ते बेड जे असा ते बरे करते एककडे घालच्या पहिली ज्यावेळेचे नेता असताना जे सरकाराचे पहिली जे आता महाशेांजेकरांचे जे हायवेचे रोड असून जे वय न रस्त्या किती एक्च्युली हेच सारखे करून जाय जातं काल एका पावसान ही रस्त्याची परिस्थिती झालेली पूण पण हांव सरकारा कडेन आयज डिमांड करता हा जे लक्ष जे आहा हांगासून गो सी एम शंबर फाटी वयता फुडें हांगासून गेल्लो तो गेल् वयता आसतना पोट ट्राफिक मेळटा पण आमचे गोयचे लोक हांगासून जेन्ना हॉस्पिटलात वयता आपल्या जेन्ना वयता त्यांना हंगासून वयता आसतना इतले त्रास जाता ते आख्ख्या गोंयकारांक खबर आसतली हेजेर आमकां आम्हाला उपक्रम ना पूण परिस्थिती अशी आसा की हांगासून खूप भुरगीं वयतात हो पूण आमचे सिवील काम करपी वयतात आनी वतात आणि पावसांचे उदके भरता नकुलात जे भुरगे वयतात वतात त्यांच्या ड्रेसाचे पावसाचे झपून गाडी जर गेली गाडीसून जाल्यार त्याच्या ड्रेसांचे उदक जर पडलें पडले जाल्यार ते भूग्यात त्रास जातलो जातो मागता हे डिव्हायडरात परिस्थिती वाईट झालेली असा नो हा सरकारन ताबडकोब एन एच सिक्स्टी सिक्सचे पीडब्ल्यू इंजिनियर आसा हे गोयच्या सीएमकडे पीडब्ल्यू सध्या आला गोयच्या सी एमां सांगता हा बेगीतल्या बेगीन बेगीतल्या बेगीन हा उपयोग करून उपाय करप हरकार रस्त्याचे आणि हा एकटे जे धर जो आसा थर्टी सेंटीमीटर फॉर्टी सेंटीमीटर हा डबल सोलिंग करून सारखे क्लियर करून हा आमचे जे गोयात जे लोक येता वयतात त्यांना हंगासून सुळेत करून दिवचे सुपरवंड म्हणजे काम करतात त्यांचे जे लक्ष ना त्या ऑफिसान बसून महिन्याच्या महिने पगार घेता ते पी जो पीडब्ल्यूच इंजिनियर जो असा आणि गोव्हर्मेंट ऑफ गोवा आणि डब्ल्यू मिनिस्टर विचारता की तुझ्या सरकारचे मनीस जे काम करतात ते जो पगार दिता ते बसून कसले कर काम करता का म्हणून लक्षात रस्त्याचे काम करतासना सुपरवयझर नसता ही परिस्थिती झालेली असा हेचेर बेगीतल्या बेगीन उपाय करपाचो आणि लक्ष लक्ष कसे आसा सरकारचे खबर आसा की हा लक्ष लक्षून दिवंक करता की हेच्या पुढे पडटलो आनी आणि पावस पडपाचो आसा आगा आगा हा आयज बरे हा वातावरण आम सूर्य असा तुमचं काम करत हंगा खूप संधी असा बेगीतल्या बेगीन हेजे तोडगो काढून गोयच्या लोकांक हंगासून त्यांच्यानी सुळत करून दिवस मागता डायरेक्ट कळटा की कॉन्ट्रेक्टरांचे निग्लेशन हो असा हा बेगांच्या बेगान मागता सरकाराकडे की लोक किंवा